तर सगळ्या क्वालिटीची लो पासून हाय पर्यंत
मे महिन्यामध्ये कसं उन्हाळ्यामध्ये सर्व साठवणीचे पदार्थ बनवण्यामध्ये लोकांची सगळी लगबग असते.
मसाला कुटायला तर एक तास लागतो पण हो, आमच्याकडे फ्री होम डिलिव्हरी आहे.
ते प्रमाणचं कसं काय असते मग?
प्रमाणाने दिलं तरच व्यवस्थित होतात, नाहीतर कसं होणार?
म्हणजे मसाला एक नंबर झाला, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील लालबाग येथे, ज्या ठिकाणी मसाल्याचं खूप मोठं मार्केट आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, मसाल्याचं खूप मोठं मार्केट आहे. लाईनीमध्ये खूप सारी मसाल्याचे दुकान आहे. आता मे महिना आहे, म्हणजे आता मे महिना सुरू झाला आहे. मे महिन्यामध्ये कसं उन्हाळ्यामध्ये सर्व साठवणीचे पदार्थ बनवण्यामध्ये लोकांची सगळी लगबग असते. मग ते सुकी मच्छी असू दे किंवा मसाले वगैरे काय ते, हां पापड वगैरे खूप गोष्टी असतात.
पापड.
आज म्हणजे गेल्या महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी आलो होतो मसाले बनवण्यासाठी, म्हणजे ते मसालेवाले या दुकानाचं नाव होतं आणि त्यांच्याकडे आम्ही मसाले बनवले होते. पुन्हा का आलो आहे, कारण व्हिडिओमध्ये कमेंट होतं की मार्केटबद्दल वगैरे विचारलं होतं, तर म्हटलं की जास्तीत जास्त दुकानं फिरून त्या ठिकाणी अनेक प्रकारची माहिती घ्यायचा प्रयत्न केला होता. आपण जो गेल्या महिन्यामध्ये मसाला बनवला ते तो कसा होता, म्हणजे लोकांच्या कमेंट होत्या आपल्याला.
हा, पण मसाला खरंच खूप मस्त होता, एकदम छान, व्हेज नॉनव्हेज साठी एकदम मस्त होता.
हां
आणि हा, त्याच्यावरती त्या व्हिडिओवरती कमेंट पण होत्या की अरे मसाला तुम्हाला महाग पडला.
<laughs>
पण त्यावेळी आम्ही काय केलं की हाय क्वालिटीचे सगळे प्रोडक्ट घेतले होते, त्याचे सामान, हा सामान होतं ते हाय क्वालिटीचं घेतलेले, त्यामुळे तो आम्हाला तेवढी रेंज गेली त्याची.
गरम मसाल्याचे, हा हा
तुम्हाला हवं असेल तर सगळ्या क्वालिटीची लो पासून हाय पर्यंत तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे हे भेटतात प्रोडक्ट, म्हणजे सामान मसाल्याचं, तुम्ही तेही घेऊ शकता, ज्याच्यामुळे रेंज थोडी मसाल्याची कमी होईल रेट.
हा हा. आणि इकडे शिवाय आपण मसाले बनवून पण घेऊ शकतो. या ठिकाणी मसाले रेडीमेड पण मिळतात, सर्व प्रकारचे मिळतात. इथे भाजून कुटून सगळं आपल्याला एका ठिकाणीच करायला मिळतात. इथे सध्या गर्दी आहे, ती गर्दी पण तुम्हाला दाखवतो. लोकांना अशी सगळी वेटिंगमध्ये बसलेली आहेत. शिवाय कमेंटमध्ये असं पण होतं की पोयनाडला स्वस्त पडेल, वाशीला स्वस्त पडेल, ठाण्याला स्वस्त पडेल. पण कसं आहे की मी तिकडे जाऊ शकतो, तुम्ही खूप आपुलकीने सांगितलं, मी जाऊ शकतो. पण कसं आहे शेवटी ट्रॅव्हलिंगला माझा इनमिन तेवढाच हिशोब होणार. मग कधी पण आपण जे आपल्या जवळ असते, सोयीस्कर असते, तिकडेच आपण पहिलं जातो. तर आपण आता लालबाग मार्केट मार्केटमध्ये जाऊन जास्तीत जास्त मसाले, मिरची सगळ्याबद्दल माहिती घ्यायचा प्रयत्न करूया. चला. तर हे बघा, इथे त्या कोपऱ्यापासून सर्व त्या महिला वर्ग तिकडे बसलेले आहेत, ते मिरच्या सर्व साफ वगैरे करण्यासाठी आहेत. इथून लाईनीमध्ये सर्व दुकानं चालू होतात आणि इथे भाजणं, गरम मसाले विकत घेणं वगैरे इथे आपण कुठल्याही दुकानामध्ये घेऊ शकतो. शिवाय ज्यांचे मसाले भाजतायत ना ते इथे समोर सर्व वेटिंगमध्ये आहेत, म्हणजे त्यांच्या मसाल्याचं ते वेट करतायत. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे चिंचपोकळी. चिंचपोकळीवरनं तुम्ही उतरलात तर एक दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही लालबाग मार्केटमध्ये येऊ शकतात. ज्या ठिकाणी लालबागचा राजा बसतो त्याच्या बरोबर दोन मिनिटं मागे हे सर्व दुकान आहेत. इथे तुम्ही या ठिकाणी मसाल्याचे पदार्थ घेऊ शकतात आणि इथेच आपण भाजू शकतात. दादा, एक विचारायचं होतं की तुम्ही तिकडे ते मिरच्या सुकत घातलेल्या आहेत ना, त्या मिरच्या तुम्ही स्टॉकमध्ये ठेवणार आहेत की लोकांच्या आहेत त्या?
हा, बोला ना. हां, लोकांच्या कस्टमर, लोक गिरायकांचे असतात, त्यांच्या माहितीप्रमाणे आम्ही त्यांना उन्हात ठेवतो, जेणेकरून ते मसाले वर्षानुवर्ष टिकतो मसाला.
ओके, हां, जास्त टिकण्यासाठी. ओके मावशी, तुम्ही किती वर्ष इथे मसाले करतायत?
हां,
नाही, मी पूर्वी करत होती, आता नाही करत आहे कारण पण आता फर्स्ट टाइम आलो होतो आम्ही.
मग म्हणजे परत तुम्ही सुरुवात केली.
हो हो हो.
Okay okay. मसाले वगैरे कसे असतात?
मसाले चांगले असतात. आपण आपण जेव्हा त्यांना दे- देतो ना, अं, बाबा एवढे किलोला एवढे म- मसाले प्रमाण असतं, प्रमाणाने दिलं तरच व्यवस्थित होतात, नाहीतर कसं होणार?
हां, प्रमाण वगैरे असं. हां
तुम्ही मिरची टाकणार, एक धणे टाकणार का मसाला होतो का?
हां,
नाही होत.
नाही बरं. मग तुम्ही आता पहिलं तुम्ही बनवायचे, मध्ये तुम्ही रेडीमेड वापरला, मग रेडीमेड आणि बनवण्यामध्ये तुम्हाला काय वाटलं परत?
हो. रेडीमेडमध्ये असतो, छान असतो रेडीमेड, पण मी अं, जो मसाला घेते परेलवरून घेते, तो संडे स्पेशल, पण तो आम्हाला आवडतो.
ओके ठीक आहे, चालेल, thank you. ठीक आहे. मग आता तुम्ही ते मसाले मिरच्या वगैरे सुकत घातले आहेत, त्याच्यानंतर मग ते इथे भाजण्यासाठी वगैरे निघतात इकडे. ओके, इथे आपण आलो तर चव्हाण ब्रदर्समध्ये. आणि मार्केट कधी सुरू असते? दररोज सुरू असते?
अं, फक्त सोमवारचं बंद असतं.
सोमवारचं बंद. आणि बाकी दिवशी टायमिंग काय?
अं, सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतं.
सकाळी आठ ते संध्याकाळी आठ. ओके ठीक आहे, चालेल.
कोणते चॅनल आहे?
Just Rahul blog. ठीक आहे, चला, thank you.
Card वगैरे
तर हे बघा, या चव्हाण ब्रदर्समध्ये आपण आलो होतो. या चव्हाण ब्रदर्सचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे बघा या ठिकाणी. काय म्हणता दादा?
बघा, ह्या प्रत्येकाच्या कस्टमरचं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे गरम मसाले असतात.
ओके,
आता यामध्ये मालवणी मसाला, कोकणी मसाला, घाटी मसाला, हे असे चार ते पाच प्रकारचे मसाले लोक वर्षानुवर्ष वापरतात.
हां, ओके.
त्यासाठी आम्ही हे मसाले आम्ही बनवून देतो कस्टमरला.
तर
आता या सीझनच्या टायमिंगला आलं तर किती वेळ लागतो मसाला कुटून वगैरे घ्यायला?
आता मसाला कुठायला तर एक तास लागतो, पण नंबर असला की कमी कमी चार ते पाच तास तुम्हाला थांबायला लागणार
अच्छा,
सीझनच्या टायमिंगला आलं तर.
सीजनच्या टायमिंगला. नाही तर असा ऑड दिवशी तुम्ही आलात तर एक तासात ते दीड तासात मसाला तुमच्या हातात येतो.
मग लोक असे करतात का की तुमच्याकडे इथे नंबर लावून घरी जाऊ शकतात की थांबतात ते?
हो नाही, लोक येतात, अं, घेतात गरम मसाला, बनवतात वजन करून, परत कुठं साईडला बसतात, नाही तर त्यांची काय बाहेरची कामं असतात करून त्या दिलेल्या टायमिंगवरती येऊन घेऊन जातात.
हां, अच्छा अच्छा. मग तुम्ही ते सांगितलेल्या टायमावरती पुन्हा येतात इकडे. ओके ठीक आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव विजय चव्हाण.
ओके विजय दादा, छान माहिती दिलात तुम्ही, thank you. चला तर हे बघा, आता आपण यांच्या शॉपमध्ये चाललो. इथे सर्व म- सर्व खरेदी करण्यासाठी वस्तू वगैरे, आणि आतमध्ये तिकडे यांचा डंक आहे. ताई एक मिनिट, हे बघा, हे सर्व भाजण्यासाठी वगैरे प्रमाण आहे, मोठं असतं त्याच्यामुळे मोठा टप ठेवलेला आहे आणि आतमध्ये मसाला वगैरे असं रेडी होतो. तर हे बघा, आता आपण आलो आहोत चव्हाण बंधू दुकान नंबर तीन मध्ये. नमस्कार दादा, तुमचं जे चव्हाण बंधू जे दुकान आहे ते किती वर्षापासून इथे लालबाग मार्केटमध्ये?
एकोणीसशे अडतीस सालापासून, नाईन्टीन थर्टी एट, एकोणीसशे आठ.
किती म्हणालात? नाईन्टीन थर्टी एट. काय बोलतात, म्हणजे मला वाटतं त्यांचे आजोबा वगैरे असतील.
आमची तिसरी पिढी आहे ती.
तुमच्याकडे ते मसाले बनवून पण मिळतात आणि रेडीमेड पण मिळतात काय?
हो हो हो
ओके, हे समोर ठेवले ते सर्व रेडीमेड मसाले आहेत काय?
सगळे रेडीमेड मसाले आहेत सगळे तुमचे सगळे.
अच्छा, तरी रेडीमेडमध्ये कोणत्या कोणते प्रकार असतात?
ते घाटी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, कोकणी आहे, चिकन मटन आहे, घरगुती मसाला आहे.
ओके, आणि त्याचा रेट तरी अंदाजे कसा असतो मग?
आता मालवणी मसाला घेतो की आहे म्हणजे तर हजार रुपये किलो आहे, आठशे रुपये किलो, हजार आठशे आणि हां हो
आठशे रुपये हजार रुपये किलो असा रेडीमेडवाला. ओके, आणि बनवण्यामध्ये आपण घ्यायला गेलो तर ते सर्व त्या किमतीवरती डिपेंड असतं ना गरम मसाल्याच्या?
हो हो किमतीच्या डिपेंड.
ओके, म्हणजे स्वस्तापासून महाग किती पण बनवू शकतात.
हो हो सगळं एकदम व्यवस्थित बनवू.
ओके, आणि मिरचीचा तरी काय रेट आहे?
मिरची आता तुम्हाला घेईल तसे आहे. आता तुमच्याकडे मिरची सहाशे रुपये किलो आहे बेडगी, बेडगी स्पेशल.
ओके,
लवंगी आहे आपल्याकडे तीनशे साठ रुपये.
अच्छा,
ही काश्मीरी मिरची आहे तुम्हाला सातशे रुपये किलो.
ओरिजिनल आहे, अन्नीगिरी आहे सगळी, टोटल अन्नीगिरी कर्नाटकची अन्नीगिरी.
ओके, कर्नाटकचे.
हो हो
आणि बन बनवणारा मसाला, आम्ही जो बनवतो मसाला आणि हा मसाला याच्यामधलं म्हणजे कुठलाही घेतला तरी तो टिकणारच ना
हो ठीक आहे. वर्षभर तुमच्या मसाल्याला काय होणार नाही. आम्ही मसाला बनवतो तर वर्षभर काय होत नाही मसाला.
वर्षभर? ओके. आणि मसाला जास्त टिकण्यासाठी काय असे टिप्स असतात काय?
मसाला टा व्यवस्थित राहण्यासाठी आपण काय करतो, फक्त मसाल्याचं केअर करायला लागते.
हां,
मसाला व्यवस्थित ठेवायचा, चिनी मातीच्या बांध भरणी तो व्यवस्थित टाकून त्याला हिंग आणि मीठ थोडंसं टाकून तो व्यवस्थित ठेवायचा असतो.
ओके. आणि तुमच्या इकडून डिलिव्हरी वगैरे होते काय?
हो हो आमच्याकडे फ्री होम डिलिव्हरी आहे.
Free home delivery.
हां हां फ्री होम डिलिव्हरी.
आणि कुठपर्यंत होते ती?
हे बघा, आम्ही विरारपर्यंत आम्ही जातो पूर्ण टोटल फ्री होम डिलिव्हरी.
वा, हे बघा Free home delivery.
हा आमचा कस्टमर केअर नंबर आहे, इथे तुम्ही कॉल केला ना तर तुम्ही स बिल पाठवा मला, एवढा किती मसाला पाहिजे तुम्ही तुम्ही सांगितलं तर तुम्हाला मी फ्री होम डिलिव्हरी करणार आहे.
हां, काय बोलता, विरारपर्यंत?
कुठे विरार, इकडे पनवेलपर्यंत, पुऱ्या मुंबईत कुठेही.
आणि कमीत कमी किती घ्यायला लागेल मग त्यासाठी?
कमीत कमी तुम्हाला नाही म्हटलं तरी एक किलोचा मसाला बनवता अडीच हजारपर्यंत खर्च येतो, तो तेवढा तुम्हाला बनवायला लागेल.
बस, म्हणजे ते जरी कमीत कमी एक किलोचा बनवला तरी तुम्ही त्याच्यामध्ये free home delivery दे.
free home delivery.
आणि हे प्रमाणचं कसं काय असते मग?
आता हे प्रमाण, आता हे दोन किलो मिरचीचं मसाल्याचं प्रमाण आहे, मालवणी मसाला
म्हणजे हा मालवणी मसाल्याचा दोन किलो मिरचीचा हा प्रमाण आहे.
दोन किलो मिरचीचं प्रमाण आहे.
एवढ्या वस्तू ना याच्यामध्ये?
हो हो सगळ्या वस्तू येणार सगळ्या.
ओके, हे बघा एवढ्या वस्तू असणार आहे या ठिकाणी, ज्या त्यांचं म्हणजे वजन वगैरे म्हणजे एखाद्याला माहिती नसेल तोही या ठिकाणी येऊ शकतो बिंदासपणे.
येऊ शकतो, आरामशीर बनवून देतो आम्ही.
ओके, ठीक आहे. तुमचं कार्ड वगैरे आहे काय?
हो आहे ना.
हां, द्या ना जरा. या वेळेला बघ तू मास्क नाही आणलायस, तुला माहिती आहे बनवायचं नव्हतं, आज जायचं नाही.
हा, मला शिंका आल्या मगाशी पण.
हा, ते समजलं. तर हे बघा, हे कार्ड आहे या दादांचं, सचिन चव्हाण म्हणजे आपणच काय?
हो सचिन चव्हाण.
ओके, सचिन चव्हाण यांचं नाव आहे. आणि इथे सर्व नंबर वगैरे सर्व वेबसाईट वगैरे सर्व दिलेली आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल आणि चव्हाण बंधूंकडनं जर मसाला बनवत असेल तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. चव्हाण बंधू एकोणीसशे अडतीसपासून आहे, स्वादिष्टतेची उत्कृष्ट अशी परंपरा. ठीक आहे, चालेल दादा, thank you. चला, एक विचारायचं होतं की समजा कोणी डायरेक्ट या ठिकाणी आलं मसाला बनवण्यासाठी तर त्याची प्रोसेस काय असते?
मसाला बनवण्यासाठी तुम्हाला प्रोसेस आहे की तुम्ही यायचं, मसाला तुम्हाला मी बिल बनवून देणार.
ओके,
तुम्हाला मसाला कुठला पाहिजे त्या हिशोबाने मी तुमचं बिल बनवणार आणि नंतर मसाला काढून आपण हे प्रोसेसप्रमाणे भाजणार आणि आपण कुटून देणार.
हां, ओके. म्हणजे ज्याला माहिती असेल ते त्यांचं प्रमाण सांगतील, माहिती नसेल तर तुम्ही त्यांना सजेस्ट कराल.
हो हो आम्ही त्यांना सजेस्ट करतो त्यांना.
ओके, मग मसाला त्या ठिकाणी विकत घेऊन या ठिकाणी भाजला जातो.
हो, आपण या प्रकारे आपण भाजणार आणि मिरच्या वगैरे काढून आपण तो मसाला भाजून वगैरे कुठून बनवून देणार.
ओके, म्हणजे तो इथे भाजला जातो आणि तिथे आतमध्ये डंक्यावरती कुटला जातो.
हो, डंका कुठला जातो.
ते डंक्यावरती कुटण्याचे किती पैसे असतात तरी?
आता कुटायला शंभर रुपये किलो आहे, किलो पर के जी,
शंभर रुपये किलो. मग आपण किती किलो घेऊ त्याच्यावरती आहे असं.
त्या हिशोबाने आपण.
ओके, आणि मिरच्या वगैरे आम्हाला कुठल्या पाहिजे त्या रेटमध्ये इथे मिळू शकतात.
हो, सगळ्या रेटमध्ये मिळेल.
ओके, आणि डिलिव्हरी होते का तुमच्याकडे?
हो, फ्री होम डिलिव्हरी आपल्याकडे
Free home delivery. आणि किती वर्षापासून आहे तुमचं हे?
एकोणीसशे अडतीस सालापासून आहे. आमची तिसरी पिढी चालू आहे.
एकोणीसशे अडतीस. अच्छा, तुमचं ॲक्च्युली प्रोसेस मी तिकडे आतमध्ये वगैरे जाऊन बघू शकतो काय? ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
हे बघा, जर आपण इथे डायरेक्ट जर आलो आणि जर रेडीमेड घ्यायचं असेल तर रेडीमेड घेऊ शकता. जर रेडीमेड घ्यायचं नसेल तर <coughs> गरम मसाले या ठिकाणी विकत घेऊन इथे हे बघा जे <coughs> असे टपामध्ये ठेवले जातात गरम मसाले, जे मापानुसार आपण घेतो ते. आणि त्याच्यानंतर हे बघा इथे सर्व गरम मसाले भाजण्यापासून तयारी होते. आता तिकडे ते तेल टाकतील, पहिले सर्व ते तळून वगैरे घेतील. ते तळून झाल्याच्या नंतर हे बघा हे गरम मसाले आहेत, हे पूर्ण त्या कढईमध्ये टाकून भाजून काढतील. हे बघा, आता तरी किती वेळ लागतो याला? ह्याला किती वेळ लागतो
भाजायला कुटायला दहा पंधरा मिनिट,
भाजायला? दहा पंधरा मिनिटं. आणि कुटायला एक तास.
एक तास.
ओके, बघा दहा पंधरा मिनिटं या ठिकाणी असं भाजून होतो. अरे कसे कामं करते असेल ना हे. इथे मी दहा मिनिटं आता आतमध्ये गेलो ना तर ते खोकला सुरू झाला मला. भले आता सवय आहे त्यांना, पण शेवटी ते कठीणच काम आहे ना. हे बघा इथे मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या प्रमाणात सर्व या ठिकाणी सर्व बालद्या ठेवलेल्या आहेत, सर्व टप. आता इथे भाजतील आणि भाजून नंतर तिकडे आतमध्ये कुटायला जाते. बघा हे गरम मसाले भाजायला काढलेले आहे आणि आता त्या प्रमाणाच्या मिरच्या आहेत या ठिकाणी, मिरच्या पण टाकतात आता. हे पंधरा मिनिटं करून तिथे आतमध्ये तिकडे कुटायसाठी देतात. बघूया तिकडे आतमध्ये. जर तुम्ही या लालबाग मार्केटमध्ये आला, लालबाग मार्केटच्या कुठल्याही मसाला मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात तर मास्क वगैरे घेऊन जावा, कारण या ठिकाणी भाज भाजणं कुठनं असतं ना, त्याच्यामुळे खूप त्रास होतो.
ते मेन आहे, मास्क.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना अडू नका, नाही तर त्यांना खूप त्रास होईल. हे बघा इथे अशा प्रकारचे या बाजूला सर्व दुकान आहेत आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला सर्व लोकांनी लाईन वगैरे लावलेली आहेत. खूप लांबपर्यंत दुकान आहेत. बघूया आपण. हे बघा सगळीकडे प्रोसेस चालू आहे सगळीकडे. आणि हा बघा हा तो मसालेवाले म्हणून हा जो शॉप आहे या ठिकाणी आपण गेल्या महिन्यामध्ये मसाला केला होता. दादा गेल्या महिन्यामध्ये आम्ही मसाला केला इकडे. सांगायचं कारण म्हणजे मसाला एक नंबर झाला आणि व्हेज नॉनव्हेज जेवण एकदम मस्त होते. हे जे रेट कार्ड आहे ते रेडीमेडवाले आहेत काय? ओके अच्छा. हे बघा इथे आपण बघू शकतो, थोडं बाहेर जातोय, त्रास होतोय. ही बघ एकदम बाहेर राहिलेली आहे. हे बघा हे रेडीमेडचे आहेत. उदाहरणार्थ हे बघा <laughs> स्पेशल मालवणी मसाला नऊशे रुपये, तंदूर मसाला नऊशे रुपये, काश्मीरी पावडर आठशे, पावभाजी मसाला आठशे, स्पेशल गरम मसाला चौदाशे, मसालेवाले म्हणून आहेत. हे बघा देठ काढलेली मिरची, गरम मसाला उन्हात सुकवून नीट भाजून डंक्यावर कुटलेल्या पारंपरिक मसाल्यासाठी विश्वासाचं आणि हक्काचं ठिकाण. हा बघा खाली इथे नंबर पण आहे, मसालेवाले लालबाग. तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्ही या नंबरवरती पहिला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ते बघा या ठिकाणी म्हणजे इथे सर्वच ठिकाणी ना आपण इथे या ठिकाणी सेम ठिकाणी साहित्य पण घेऊ शकतो, इथे भाजून कुटून रेडीमेड मसाला घेऊ पण शकतो. आणि आपण मगाशी बोलल्याप्रमाणे इथे मागे बघू शकता सर्व सावलीमध्ये खुर्चीमध्ये बसलेले आहेत, आपल्या मसाल्याची वाट बघतायत. अरे ही कुठली मिरची एवढी?
माहित नाही मला.
दादा, ही कुठली मिरची आहे? रेशीम पट्टा. ओके, हो, एवढी मोठी पहिल्यांदाच बघितली. आपल्या नॉर्मल या मला माहिती आहेत बाकी सर्व. तर हे बघा, इथे अशा प्रकारे आहे. तर तुम्ही या मसाला मार्केटमध्ये जे आता सीझनमध्ये चालू आहे त्या लालबागच्या इकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. <clears throat> या व्हिडिओमध्ये आपण लालबागमधील मसाले मार्केटला भेट दिली होती, जे मुंबईमधील सर्वात मोठं आणि जास्तीत जास्त लोक या ठिकाणी भेट देत असतात. या ठिकाणी रेडीमेड आणि आपण स्वतः बनवून मसाले या ठिकाणी घेऊ शकतो. सर्व प्रकारचे मसाले पण मिळतात. रेटवरती कसं आहे की आपण कुठले गरम मसाले म्हणजे चूज करतोय त्याच्यावरती त्या मसाल्याचा पूर्ण रेट अवलंबून असतो. काही काही ठिकाणी एक किलोचा आपण जर मसाला बनवला तर अगदी विरारपर्यंत फ्री होम डिलिव्हरी आपल्याला मिळतो. जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला. गेल्यावर गेल्या महिन्यामध्ये आपण या ठिकाणी मसाला बनवला होता, पण मार्केटबद्दल नव्हता. जो आपण सिंगल दुकानामध्ये घेतला तिकडेच आपण आपण व्हिडिओ बनवली होती. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केट पूर्ण फिरलो, जास्तीत जास्त दुकानामध्ये माहिती घ्यायचा प्रयत्न केला. मसाल्याचं तर आता मला सगळं समजलेलं आहे, म्हणजे कसा बनवतात, कसं काय घ्यायचं, किती रुपये काय वगैरे सगळं. फक्त एवढंच आहे की तुम्ही जर आलात तर पुन्हा एकदा सांगतो, मास्क वगैरे लावून या.
मास्क मस्त नाही तर सर्व असं जळे.
खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणजे एकदम ठसके बसत असतात आणि लहान मुलांना अजिबात घेऊन या ठिकाणी येऊ नका. सीझनच्या टाईममध्ये जास्त वेळ लागेल, या तयारीमध्ये या, नाहीतर नॉर्मली जर कोणी नसेल तर एक दीड तासामध्ये सर्व होऊन जाते. तर मी तुम्हाला खूप माहिती सांगितली. व्हिडिओ कशी वाटते नक्की कळवा. चॅनलमध्ये चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.